Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रहार दिव्या क्रांती संघटना जळगाव जिल्हा अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील व जिल्हा सल्लागार श्री शरद बार जिभे यांच्या आदेशानुसार दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी बोदवड येथे मीटिंग घेण्यात आली. तसेच मीटिंगमध्ये गाव तेथे शाखा ओपन करण्याबाबत पाच टक्के निधी, पन्नास टक्के घरपट्टी माफ करणे बाबत पस्तीस किलो धान्य व रेशनिंग कार्ड मिळणेबाबत सहा हजार रुपये मानधन मिळणेबाबत इत्यादी विषय मीटिंगमध्ये घेण्यात आले व महिला आघाडी यांची नियुक्ती करण्यात आली व छायाताई तायडे तालुका अध्यक्ष, खुशबुताई शर्मा तालुका उपाध्यक्ष, संगीताताई वारुळे तालुका सल्लागार, ललिता मराठे तालुका सचिव, मोहिनी अपार सदस्य यांची नियुक्ती लोहार तालुका अध्यक्ष बोदवड यांच्या हस्ते करण्यात आली व उपस्थिती तालुका उपाध्यक्ष संजू मोरे, प्रल्हाद दारे, तालुका सल्लागार शैलेंद्र पाटील, भगवान इंगळे, बाळू पाटील, डॉक्टर सचिव योगेश महाराज, मनीषा गोंधळी, तालुका उपाध्यक्ष माया गवळी, उपसचिव गजानन गवळी, समाजसेवक सचिन उगले, सामाजिक कार्यकर्ते तथा मार्गदर्शक अशोक तायडे, समाजसेवक विलास तायडे, अशफाक भाऊ समाजसेवक यांची उपस्थिती होती. बोदवड तालुक्यातील व ग्रामीण भागातील तीस ते पस्तीस दिव्यांग बांधवांनी जाहीर प्रवेश केला. तसेच प्रहार संघटनेच्या माध्यमातून गाव तेथे शाखा लवकरच उपक्रम राबवण्यात येणार आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.